तर शेतकरी मित्रांनो, व्हायरसचा इन्सिडन्स कमी करण्यासाठी आपण काय करायला पाहिजे, पहिले जेव्हा लागवड केली त्यावेळेसच आपण काय करायला पाहिजे की जेव्हा नर्सरीतून हेल्दी रोपं आणलं पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचं हे एक कारण. आणि दुसरं म्हणजे की बाबा जेव्हा आपण मिरची लावतो त्याच्यामध्ये चारी बाजूनं सापळा पीक लावलं पाहिजे. त्याच्यामध्ये मग मक्का असन, ज्वारी असन, बाजरी किंवा चवळीचे हे जे सापळा पिकं आपण लावले पाहिजे, जेणेकरून बॅरियर्स तयार होतील व्हायरसला किंवा सॉरी तिचे जे व्हेक्टर्स आहेत त्यांना इकडे तिकडे जाण्यासाठी ते बॅरियर्स तयार होतील, जे व्हेक्टर इकडून तिकडे जाणार नाही किंवा आपल्या प्लॉटवरती देखील लवकर व्हायरस येणार नाही. चारी बाजूनं एक लावलं पाहिजे, चारी बाजूनं एक दोन ओळी आणि मधून 4 ते 5 बेड सोडून एक एक ओळ लावले गेले पाहिजे. ज्वारीची असेल किंवा मक्का वगैरे जे पिकं आहे, सापळा पिकं ते आपण लावले पाहिजे. आणि निळे आणि पिवळे सापळे, चिकट सापळे असतात ते देखील आपण दर 15 ते 20 दिवसाला बदलले पाहिजे. पिकामध्ये एकदा लावल्यानंतर म्हणजे याचा अर्थ असं नाही की लावले तर त्याचे त्याला बदलले पण टायमाटायमी केलं पाहिजे. हे एक दुसऱ्या कारण म्हणजे एकात्मिक ज्याला आपण कीड पद्धत म्हणतो ते त्याचा वापर आपण केला पाहिजे, तेव्हा व्हायरस हा कंट्रोल होतो. शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहिती आवडली असल्यास लाईक करा आणि नक्की आपल्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.